हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आहे ना साबुदाणे वडे बनवणार आहोत. आज शनिवार आहे, उपवास आहे. त्यासाठी प्रथम आपण आहे ना खिचडीसाठी आणि साबुदाणा वड्यांसाठी हे दहा पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट नाही आहेत म्हणून एवढ्या मिरच्या घेतल्या आहेत. त्या जरा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया, ओबडधोबड असं. हे बघा, असं बारीक वाटून घेतलेली आहे मिरची. एकदम बारीक पण पेस्ट नाही करायची, आपल्याला वड्याला आणि खिचडीला घालायची आहे. आता ना आपण वडे करणार आहोत, त्यासाठी चटणी करणार आहोत खोबऱ्याची. हे खोबरं घेतलंय, तीन चार मिरच्या घेतल्या, बारीक बारीक तुकडे करून टाकते आणि चवीनुसार मीठ घालूया. आता आपल्याला उपवासासाठी करायची आहे, त्यामुळे आपण दुसरं काही घालणार नाही चटणीला. आता हे मी बारीक वाटून घेते. हे बघा, आपली चटणी तयार झाली आहे. छान अशी आपली चटणी तयार आहे. चटणीला आपल्या फोडणी द्यायची आहे. त्याच्यामध्ये तूप घातले मी एक चमचा. त्याच्यात आपल्याला बाकी काही घालायचं नाही, कारण उपवासासाठी बनवणार आहोत आपण. आता मी ते चटणीवर ओतून घेते. कढई ठेवूया आपण तोपर्यंत गरम करण्यासाठी. आपली चटणी तयार झाली आहे. हे पहा, चटणी तयार. आता चटणी बाजूला ठेवूया. हे बघा, एक मोठी वाटी मी साबुदाणे घेतले आहे. त्याच्यामध्ये दोन मोठे बटाटे घालायचे. एकदम बारीक हे करून घ्यायचे आपल्याला, गाठी नाही राहिल्या पाहिजे. हे बघा, त्यामध्ये आता मिरची घालून घालून घेऊ चवीनुसार, कोणाला कमी तिखट जास्त कसं पाहिजे तशी. त्याच्यात मीठ घालून घेऊ आता, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट घालू, बारीक पोहे खायचा चमचा तीन चार चमचे घालायचा.
आपण आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्याच्यात तेल घालून घेऊ. तेल गरम होईपर्यंत आपण वडे बनवून घेऊ. हे बघा, तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. मी आता वडे बनवून करून घेते. खूप जाड पण नाही करायचे आपल्याला. हे बघा, असा वडा बनवला आहे. मी असे सर्व वडे बनवून घेते. हे पहा, आपले वडे बनवून झालेले आहे. आता मी सोडून घेते. तेल पण गरम झालेलं आहे. एखादा एक दीड मिनिट असंच ठेवायचं, लगेच हलवायचं नाहीये. मध्यम गॅसवरच आपल्याला करायचं आहे. उलटून घेऊ आपण आता. छान असं आतून तळून घेत निघाले पाहिजे, चांगलं शिजून निघलं पाहिजे. मध्यम गॅसवरच आपलं तळून घ्यायचं छान असं खरपूस. हे बघा, आता आपण उलटे करून घेऊया. एका बाजूला छान असे तळून निघाले. पहा किती छान कलर आलाय.
आता वडे करते बाई, नाही दिले असते तुला केस. अक्षय काम करतोय का? आता मी मिरच्या तळून घेते थोड्याशा. छान वड्याबरोबर, वडी चटणी बरोबर अशी मिरची खायला खूप छान लागते. खूप कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. हे बघा, वडे तयार झालेले आहे, मिरची तळून झालेली आहे आणि चटणी पण आपली तयार आहे. आपली रेसिपी तयार.